यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरातून एक धक्कादायक वृत्त समोर आलं आहे. कायर येथील अजय शेंडे नावाचा तरुणाचा मृतदेह काही दिवसांपूर्वी आढळला आहे. मृतदेहाजवळ एक चिठ्ठी सापडली असून त्यात आत्महत्येचे कारण स्पष्ट केले गेले आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात सतरा सप्टेंबरपासून बेपत्ता असलेला अजय शेंडे या तरुणाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळलाय. मृतदेहाजवळ सापडलेल्या रुमालात गुंडाळलेल्या चिठ्ठीत अजयने लिहिले आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे. अजय शेंडे कायर येथील रहिवासी होता आणि त्याच्या अचानक गायब होण्याने कुटुंबीय चिंतेत होते. तेरा दिवसांच्या शोधानंतर त्याचा मृतदेह वणी परिसरात आढळून आला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिक आणि मित्रपरिवार या घटनेवर संताप व्यक्त करीत आहेत. वणी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून प्राथमिक तपास सुरू केलाय. त्यांनी मृतदेहाची ओळख पटविली असून आत्महत्येचे मुख्य कारण स्पष्ट करणारी चिठ्ठी सापडल्याने प्रकरण गंभीर मानले जात आहे. पोलीस पुढील तपास करीत आहे आणि आवश्यक तज्ज्ञांच्या मदतीने मृत्यूचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न करीत आहे.
काल दिनांक सतरापासून माझा भाऊ बेपत्ता असल्यामुळे अठरा तारखेला मिसिंग रिपोर्ट दिला. त्याच्यामुळे पंधरा वीस दिवसानंतर इथं वणी बायपासवर एक बॉडी मिळाली. तर तिथं पोलिसांनी चौकशी केली का त्या बॉडीपाशी काहीच नव्हतं, पण आज सकाळी चेक केल्यावर ते सुसाईड नोट मिळाली. ओ बी सीला आरक्षण मिळ मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळालं म्हणून सुसाईड करण्याचा प्रयत्न सुसाईड केला.
आपण कोण आहे त्यांचे?
मोठा भाऊ चेतन पुंडलिक शेंडे.
युवती वणी येथील अजय शेंडे आत्महत्या प्रकरणाची संपूर्ण माहिती. हा प्रकार केवळ कुटुंबियासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी चिंताजनक आहे.